नमस्ते शेतकरी मित्रांनो, royal shetkari sangola या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण आतापर्यंत आपल्या प्लॉटला ड्रिपचं शेड्यूल सांगितलं, स्प्रे जे सांगितलं आहे. तर आपण आप आज आपल्या प्लॉटचा बारावा दिवस आहे. तर आज आपण आपल्या प्लॉटला ड्रिपनं काय देणार आहे ह्याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहे. तर ड्रिपने आपण आपल्या प्लॉटला आज दोन प्रॉडक्ट देत आहे, ते म्हणजे सायंट केमिकलचं डॉक्टर ग्रोथ आणि ॲक्टिन असं हे दोन प्रॉडक्ट आपण आज देणार आहे. तर आपण पहिल्यांदा आपलं डॉक्टर ग्रोथमध्ये काय काय येतं ह्याविषयी थोडी चर्चा करूया. तर डॉक्टर ग्रोथमध्ये नायट्रोजन, पोटॅश आणि फॉस्फरस असे तिन्ही एन पी के अवेलेबल करून देणाऱ्या बॅक्टेरिया येतात. तर ह्या बॅक्टेरियांचं काम काय असतं की आपण जे नायट्रोजन देतो, पोटॅश देतो, फॉस्फरस देतो, हे जमिनीत फिक्सेशन होतं, सर्व काही आपल्या झाडाला अवेलेबल होत नाही. आणि जे फिक्से फिक्सेशन होतं त्याचं सॉल्युबेशन करून झाड ज्या फॉर्ममध्ये घेतं त्या फॉर्ममध्ये झाडाला अवेलेबल करून देतं, जेणेकरून झाडाला घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होते आणि झाड फास्ट पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने दिलेलं आपण अन्नद्रव्य अपटेक करू करून घेतं आणि अपटेक करण्याची जी स्पीड आहे तो ज्या स्पीड फास्ट होते त्याचे रिझल्ट आपल्याला वर चांगल्या पद्धतीने दिसतात. ह्यासाठी आपण हे N P K bacteria available करून दे करून देणारे बॅक्टेरिया आपण सोडत आहे. आणि ह्याचबरोबर जर आपणाला तुम्हाला जर हे डॉक्टर ग्रोथ नाही अवेलेबल झालं तर तुम्ही ही मार्केटमध्ये भरपूर प्रोडक्ट आहेत की तुम्ही ती यूज करू शकता. त्या प्रॉडक्टमध्ये nitrogen N P K available करून देणारे बॅक्टेरिया असतात. तिन्ही जे एकत्र असणारे कॉम्बिनेशनचं पण तुम्ही घेऊ शकता. नसेल तर तुम्हाला सेपरेट भेटलं की तुम्हाला नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही जर सेपरेट सेपरेट जरी घेतलं आणि एकत्र करून जरी दिलं तरी सगळं त्याचे बेस्ट रिझल्ट येतात. जेणेकरून कंपनी चांगली असावी, विश्वासाची कंपनी असावी आणि जुनी कंपनी असावी, त्याच्यावर आपला विश्वास असावा. ह्या कंपनीचं तुम्ही हे वापरायचं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटतील. त्याचबरोबर आपण ॲक्टिन म्हणून देत आहे. तर ॲक्टिनमध्ये काय येतं की ॲक्टिनमध्ये मायक्रोरायझा येतो. तर ह्या मायक्रोरायझाचं काम काय असतं की मायक्रोरायझा हा मुळी मुळीसोबतीच वा वाढ होते, बाकी सो कशासोबत वाढत नाही. आपण आपल्या मुळीच्या कक्षेत दिल्यामुळे आपल्या मुळीच्या भोवती त्याची वाढ होते, मुळीच्या भोवती त्याचं एक स्वतःचं एक जाळं तयार करतो आणि जाळं तयार करून जसं आपली मुळी जाऊ शकत नाही त्याच्या मुळीच्या कक्षेच्या बाहेरील अन्नद्रव्ये मुळीला अपटेक करून देण्याचे काम करतात आणि मुळीभोवती एक संरक्षण कवच म्हणून तयार करतात. आणि संरक्षण कवच तयार केल्यामुळे चांगली बुरशी वाढल्यामुळे तर जे आपल्या मुळांना हानिकारक बुरशीची वाढ वाढ वाढायची संख्या कमी होते आणि चांगल्या बुरशीची वाढ वा वाढायची संख्या जास्त होते. आणि आपल्या प्लॉटला, आपल्या बागाच्या, आपल्या झाडांना जे मायक्रोन्यूट्रन अवेलेबिलिटी जे बाहेर करून द्यायचं काम हे बुरशी चांगल्या पद्धतीने करतात.
तर अ, आपण बघितलं की आज दोन प्रोडक्टबद्दल आपण डिटेलमध्ये चर्चा केली, डॉक्टर ग्रोथ आणि ॲक्टिंग. तर तुम्हाला जर हे ॲक्टिंग जर सम नाही भेटलं तर तुम्ही टाटाचं रॅली गोल्ड देऊ शकता, त्याचे पण रिझल्ट सुंदर येतात. किंवा अदर कुठल्याही कंपनीचं तुम्ही अ, ही देऊ शकता, म, मा मायक्रोरायझा कुठल्याही कंपनीचा तुम्हाला अवेलेबल होईल ह्याचा मायक्रोरायझा देऊ शकता. तर आपण आता हे जे डोसेस बघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, डॉक्टर ग्रोथचा पाचशे ग्रॅम पर एकर ह्या पद्धतीने डॉक्टर ग्रोथचा ह्याचा डोस आहे आणि ॲक्टिंगचा शंभर ते दोनशे ग्राम पर एक एकर ह्या पद्धतीने ह्या ॲक्टिंगचा डोस आहे. तर तुम्ही कुठल्याही कंपनीचं ऑर्डर कंपनीचं भेटलं तरी वापरू शकता, हाय कंपनीचंही वापरू शकता, काही इकडं अडचण नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या शेतकरी मित्राबरोबर शेअर नक्की करा आणि बेल आयकॉनला दाबा की माझं नवीन नवीन व्हिडिओ आपल्याबरोबर लवकरात लवकर पो पोचतील आणि जेणेकरून आपणाला त्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.